Ahmednagar शहरात पुन्हा बिबट्यानं धुमाकूळ घातल्यानं एकच गोंधळ उडाला होता. अहमदनगर शहरातील केडगावमध्ये 2 आठवड्यांपूर्वी एका बिबट्याला पकडण्यात वनविभागाला यश आल्यानंतर पुन्हा केडगावमध्ये बिबट्याचं दर्शन झालं होतं. त्यामुळे नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली. तर वनविभागानं त्या ठिकाणी पिंजरे लावले. मात्र केडगावमध्ये पिंजरे लावल्यानंतर आता या बिबट्याचं दर्शन थेट नगर शहराच्या मध्यवस्तीत होऊ लागले. शहरातील सारसनगर आणि ITI college या भागात नागरिकांना बिबट्याचं दर्शन झाल्यानं नागरिक भयभीत झालेत. सारसनगर भागात आणि पॉलिटेक्निकल कॉलेज जवळ बिबट्याचं दर्शन झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी दिली. तरी नागरिकांनी सतर्क राहावं. तसेच नागरिकांनी रात्रीच्या वेळी एकट्यानं बाहेर पडणं टाळावं. बिबट्या रात्रीच्या वेळी जास्त सक्रिय असतो. तसेच नागरिकांनी आपल्या पाळीव प्राण्यांना बंदिस्त आणि सुरक्षित जागी ठेवावं. रात्रीच्या वेळी दरवाजे व्यवस्थितरित्या लॉक करून बंद करावे. तसेच अंगणात किंवा घराच्या बाहेर उघड्यावर झोपणं टाळावं. रात्रीच्या वेळी लहान मुलांना आणि वृद्धांना एकटं सोडू नये. अचानक बिबट्याजवळ दिसल्यास शांत राहण्याचा प्रयत्न करावा. बिबट्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्यावं. त्याला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. बिबट्या दिसताच तात्काळ वनविभागाला माहिती द्या, असं आवाहन अहमदनगर वनविभागाच्या वतीनं करण्यात आलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.